नमस्कार मैत्रिणींनो, Sneha F Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये lahan balache gol topade कसे शिवायचे आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ते कसे कटिंग करायचे आणि कसे शिवायचे हे अत्यंत साध्या सोप्या सरळ भाषेत मी सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या ते पटकन लक्षात येईल. जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजून या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेलवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर आपण आता या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी हे कापड घेतलेले आहे. पहा, या कापडाची रुंदी आहे 13 इंच आणि उंची आहे 8.5 इंच. हे topde आपण 6 महिन्यापासून वर्षापर्यंतच्या बाळाला अतिशय सुंदर आणि छान बसते. लहान जर बाळ असेल तर तुम्ही यामधील मापे कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीचे आपण हे कॉटनचे अस्तर काढून घेतलेले आहे. तुम्ही घरात कोणते असेल ते कापड कॉटनचे यूज करू शकता, कारण लहान बाळाला ते ओरबडणार नाही म्हणून आपण हे कॉटनचे अस्तर वापरावे लागते. आता आपण ही घडी अशी फोल्ड करून घेऊया. आता आपण ह्याला आकार देणार आहोत. खालून इकडे आपण हे 1.5 इंच घेणार आहोत. पहा, हे मी 1.5 इंच घेतलेले आहे आणि हा जो बंद भागाचा कोपरा दिसतो ह्या कोपऱ्यातून आपण हा अतिशय चांगला सुंदर गोलाकार आकार दिला पाहिजे, म्हणजे आपले topde गोल आणि छान येते. हे पहा, माझा आकार किती अतिशय छान आलेला आहे. असा गोलाकार आकार तुमचाही आला पाहिजे, म्हणजे आपले topde छान आणि सुंदर होते. आता हे आपण कट करून घेऊया. हा जेवढा गोलाकार आकार येईल तेवढा आपले topde सुंदर होते. हे पहा, मी साईडचे कापड पण कट करून घेते. हा आता आपला आकार असा येतो. हा पहा, आपला आकार हा टोपड्याचा असा आला. हा असा आपला आकार हा टोपड्याचा येतो. हा गोलाकार पहा, हा गोल किती छान आलेला आहे. एका गोल topde शिवत असताना एका बाजूला हा गोलाकार येतो आणि हा एका बाजूला हा सरळ भाग येतो. आता आपण हे कापड आणि हे अस्तर त्या मापाने बरोबर काढून घेतलेले आहे. आता हे topde कसे शिवायचे ते आपण पाहूया. आता हे कापड आपले सव्वाशे आहे. हे कापड तुम्ही उलट सुलट बघून शिवावे. हे पहा, हे कापड सव्वाशे आहे, त्याच्या आत मी हे अस्तर घालते. आता आपण ही गोलाकार आणि ही टीप मारून घेऊया. ही गोल टीप मारताना चून पडू नये याची काळजी घ्या. आता आपण हे शिवून घेतलेले आहे. आता हे जे आपण अशी घडी घालूया. हे पहा, आपण आता ही अशी घडी घालून घ्यायची आणि हे तर बरोबर हे मध्ये अशी आपण नख मारून घेऊन हा टक्स मारून घ्यायचा. आता आपण बरोबर मध्यावर इथं टक्स मारून घेऊया. हा पहा, मी इथे एक टक्स मारून घेते आणि इथे एक टक्स, खालच्या बाजूला एक टक्स मारून घेते. हे पहा, मी इथे एक टक्स मारून घेतलेला आहे आणि इथे एक आपला टक्स आलेला आहे. आता ह्या मापाने आपण एक 3 इंचाची पट्टी काढून घेणार आहोत. ही माझ्याकडे तयार लेस आहे, ती मी लावणार आहे. हे पहा, मी ह्या मापाबरोबर ही काढून घेते. हे पहा, मी ह्या मापाबरोबर हे कट करून घेते. आता ह्याला पण आपण एक टक्स मारून घेऊया बरोबर मध्याच्या ठिकाणी. ह्याला पण आपण हा बरोबर मध्याच्या ठिकाणी टक्स मारून घेतला. आता आपण तो टक्स कसे जोडायचे ते पाहूया. हा पहा, मी टक्स पासून एक रेष मारून घेते. आता ह्या रेषेवर म्हणजे ह्या टक्सवर हा आपला टक्स आला पाहिजे. इथून आपल्या ह्या चुन्या बरोबर आल्या पाहिजेत. आपण आता ह्या अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावर चुन्या करून घेऊ. आता आपण ह्या साईडला पण चुन्या करून घेऊया. हे पहा, आपण आता ह्या साईडला आपण जशा चुन्या केल्या तशाच ह्या पण साईडला आपण चुन्या करत येऊया. आपली चुनी एकसारखी आली पाहिजे. ह्या साईडला सुद्धा 1 इंच आपले कापड शिल्लक राहिले पाहिजे. दोन्ही साईडला हे 1-1 इंच अंतर आपले शिल्लक राहिले पाहिजे. आता आपल्या ह्या चुन्या व्यवस्थित आलेत का आपण हे पाहून घ्यायचे. हे पहा, ह्या चुन्या किती व्यवस्थित आलेल्या आहेत. आणि ही जी पट्टी किंवा आपण लेस काढलेली आहे आता आपण ती दुमडून घ्यायची. आता माझ्या इथं काट आहे त्यामुळे मी इथं दुमट टीप घालत नाही. तुमचे जर काट नसतील तर तुम्ही इथे दुमट टीप घाला. आणि आपण आता अशी ही टीप मारून घेऊया. हे पहा, आपले हे फिनिशिंग किती सुंदर आलेले आहे, आतील बाजूने पण आणि बाहेरील बाजूने पण. ही आता आपण बंदासाठी पण ही पट्टी काढलेली आहे. इथून ही आपली हे आपण 2 इंचाची पट्टी काढल्या पहा, म्हणजे ह्याच्यात बंद पण होतो आणि पट्टी पण होते. ही एकूण आपण ही कमी जास्त म्हणून 34 इंचाची पट्टी काढलेली आहे. ह्यात आपण लागेल तेवढी घ्यायची आहे. आता ह्याचा आपण पहिला मध्य करून घेऊया. हा आपण इथं टक्स करून घेतला. हा टक्स आणि हा टक्स आपला बरोबर आला पाहिजे. हे पहा, आता इथून मी इकडं शिवते. आता फक्त ह्याच्यात एक गोष्ट, पाठीमागचा भाग लावत असताना ह्याला जास्त आपण चुन्या करायच्या नसतात. इथून मी 1.5 इंचापर्यंत शिवत येते आणि तिथं एकच चून टाकायची आपण.
आता ही बाजू आपली एक साईड शिवून झाली. आता आपण तशीच ही पण एक साईड शिवून घेऊया. इथून पण आपण 1.5 इंच आल्यानंतर एक चून पाडून घेऊया. एकच चून पाडायची आहे तिकडं आणि इकडं, जास्ती चुन्या पाडायच्या नाहीत. हे पहा, मी इकडच्या साईडला पण एकच पाडलेली आहे आणि ह्या साईडला पण एकच पाडलेली आहे आणि दोन्हींची टोकं इकडंच आहेत माझ्याकडेच. हे पहा, आपण आता हे आपण बंदासारखे शिवायचे आहे. हा जो भाग आहे हा आपण असा दुमडून घेऊया आणि इथून जी आपली ही पट्टी आहे ही अशी आपण घडी घालून असे जरा अशी हे नख मारून असे घेऊया इथे आणि इथून इकडं हा भाग असा इथं जॉईंट करून ही आपण अशी पट्टी मारून घेऊया. तुम्ही आपल्या अंदाजानुसार हे बंद कमी जास्त शिवून झाल्यानंतर कट करू शकता. हे पहा, मी एवढे बंद हे कट करते. हे पहा किती छान हे topde आलेले आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि आकर्षक topde आलेले आहेत. पहा, हे चुन्या पण किती छान आलेले आहेत. ही पट्टी तुम्ही कापड घेताना असं कॉन्ट्रास्ट कलर घ्या, म्हणजे topde अतिशय सुंदर आणि छान दिसते आणि बाळाला ते घातल्यानंतर अतिशय सुंदर पण दिसते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा.
Fearless.